चला आज आपण जाऊया आयडियलच्या दुकानात. नवीन पुस्तक आलंय ते बघूया. शासकीय योजना केंद्र व राज्यशासन पुरस्कृत आहेत. लेखक आणि संकलन आहे स्मिता जोशी. व्ही पी पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा पेपर तीन व चार व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं आहे. M P S C, U P S C, banking, P S I, S T I, A S O सर्व परीक्षांसाठी शासकीय योजना हे पुस्तक तुम्हाला उपयोगी पडणार आहे. या पुस्तकाची किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. आपण पुस्तक बघतच आहोत काय काय या पुस्तकात आहे ते. यामध्ये माझी लाडकी बहीण योजना, बेटी बचाव बेटी पढाओ योजना, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, मुद्रा योजना, उज्ज्वला गॅस योजना, मनरेगा योजना, भरपूर योजना याच्यात दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही बघू शकता. आणि पुढे आरोग्य योजना दिलेल्या आहेत, शिक्षण योजना आहेत, महिला विकास आणि बाल कल्याण योजना आहेत, युवक कल्याण योजना आहे, वृद्ध कल्याण योजना दिलेल्या आहेत, अपंग कल्याण योजना आहेत, अनुसूचित जाती जमातींच्या कल्याण योजना आहेत, मागासवर्गीय कल्याण योजना, अल्पसंख्याक कल्याण योजना, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक योजना, नक्षलग्रस्त भागातील पुनर्वसन योजना, भटक्या विमुक्त दुर्बल घटक योजना, गरिबी निर-, निर्मूलनार्थ योजना, ग्राहक कल्याण योजना, कृषी, जलसंवर्धन, वनविकास, ऊर्जा विकास, सौर ऊर्जा योजना, वाहतूक विकास योजना, ग्रामीण विकास योजना, रोजगार विषयक योजना, ग्रामीण व शहरी विकास योजना, स्वच्छता विषयक योजना आणि इतर योजना या पुस्तकात सर्व विषय दिलेले आहेत. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथे तुम्हाला पुस्तक उपलब्ध होईल. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद.